आमचे सर्व सभासद बंधू, ठेवीदार, कर्जदार आणि अकोले तालुक्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अगस्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मार्गदर्शक माननीय सीताराम पाटील गायकर. नवीन सोनं खरेदीसाठी कर्ज वितरण 90,000 रुपये. सोने तारण कर्ज शुद्ध 1 तोळा सोन्यावर 90,000 रुपये मिळणार. सोने तारण कर्ज ऑपरेटिव्ह केले जाईल. व्याजदर 9%. चेअरमन अशोकराव भाऊसाहेब देशमुख आणि व्हाईस चेअरमन गणेशराव एकनाथ पापळ. विद्यमान संचालक मंडळ सीताराम पाटील गायकर, मारुती शेठ भिंगारे, शिवराम भोर, प्रमोद मंडलिक, शिवाजी गोंदके, रावसाहेब भोर, गुलाबराव आरोटे, दत्तात्रय धुमाळ, अक्षयदादा पोखरकर, पद्मा गायकवाड, सुरेखा नाईकवाडी, बाळासाहेब भोर, सुरेशराव देशमुख, अनिल शेठ कोळपकर, निलेशराव गायकर, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट KB हांडे आणि कार्यकारी संचालक दिलीपराव उदमले, तसेच सर्व कर्मचारी वृंद.